Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमतच्या इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज येथे संविधान गौरव दिन उत्साहात साजरा. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसात भारतीय संविधान लिहून या देशाला संविधान बहाल केले. त्यानंतर भारतीय संविधानाच्या आधारे हा भारत देश लोकशाहीने चालत आहे. आज सव्वी सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये संविधान दिन साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने वसमत येथील इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज येथे भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सर्वात प्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्प आणि धुपाने पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्या करण्यात आले. भारतीय संविधानानिमित्त भारतीय संविधानाचे मूल्य सर्व विद्यार्थ्यांना कळावे यासाठी इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेजचे सर्वेसर्वा प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी भारतीय संविधानाबद्दल सखोल असे मार्गदर्शन केले. इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी भारतीय संविधानाबद्दल आपलेही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून संस्था अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते सर, सचिव प्रतिभाताई मानवते, भाग्यश्री भिसे मॅडम, दीपाली पाडमुखे, पल्लवी गवळी आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला सर्वच विद्यार्थिनींनी उपस्थिती दर्शवली होती.
राज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता.
माझं नाव संगीता भास्कर सावने. मी जे एन एम सेकंड इयरला शिकत आहे आणि संविधानामुळे आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला. अ, संविधान नसतं तर आम्ही आज इथं नसतो. आणि संविधानामुळे आम्हाला इथं आहेत आम्ही.
आणि
अ, संविधानामुळे अधिकार मिळाला आणि स्त्रिया ज्या घरी बसत होत्या, आज त्यांना अ, राजकीय क्षेत्रात जाण्याचा अ, संधी मिळाली.
ठीक.
माझं नाव जया दिलीप भंडारे. मी जी एन एम सेकंड इयरमध्ये शिकत आहे आणि आज मी इथं आहे ना, ते फक्त संविधानामुळे. स्त्रियांना शिक शिक्षणाचा अधिकारसुद्धा फक्त आणि फक्त संविधानामुळेच मिळाला आहे. ज्या स्त्रिया फक्त चूल आणि मूल एवढंच सांभाळायच्या, आज त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये फक्त संविधानामुळेच हक्क आलेला आहे. आम्ही पण आज जे शिकतोय ते फक्त संविधानामुळेच शिकतोय.
प्रथमतः भारतीय संविधान दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमत येथे भारतीय संविधानाचा गौरव दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं म्हणजे हे आजचा फक्त जरी औपचारिकचा दिवस आज जरी असला तरी आज आम्ही ही जी शाळा चालवतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय कलम क्रमांक एकोणतीस एकोणतीस आणि तीस या कलमामध्ये स्पष्ट अधोरेखित केलं की या देशामध्ये अल्पसंख्याक समाजातील, बौद्ध समाजातील व्यक्तीसुद्धा या देशामध्ये शैक्षणिक शैक्ष शिक्षणाचं काम ही संस्थेच्या माध्यमातून करू शकतात. आणि आज मी अगदी ताठ मानेनं सांगतो की आज संविधानाच्या माध्यमातून आज या वसमतमध्ये A N M G N M college आहे, आरळा माझी पहिली ते बारावीपर्यंतची शाळा आहे आणि भेंडेगावला देखील पहिली ते बारावीपर्यंतची ही शाळा फक्त भारतीय संविधानाच्या कलम क्रमांक एकोणतीस आणि तीसमध्ये अधोरेखित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक प्रयत्नानं आज माझ्यासारखा अत्यंत खेड्यापाड्यातून एका गरीब शेतकरी कुटुंबातला माणूस हा शैक्षणिक संकुल उभं करू शकतो, ही फक्त आणि फक्त भारतीय संविधानाची देण आहे.